फोटोग्राफरचा धन्यवाद ह्याच्यासाठी मी मानतो, त्याच्या पाठीमागे कारण असं, मगाशी आम्ही सगळेजण फोटो काढत होतो आणि फोटो पाठीमागं जिजाऊ होत्या. आणि मी विचार केला की अरे ह्या जिजाऊ बोलल्या असतील तर, ह्या जिजाऊ बोलल्या तर, पण आजच्या काळात जिजाऊ कुठे दिसत नाही. आणि मी मगाशी बघितलं धान्य तुरीला शेवटचा माझा जो फोटो आला, त्या ज्यांनी Dhar Pawar घराण्याला दिशा दिली अशा सर्व जिजाऊंच्या बरोबर माझा फोटो निघाला. त्या सर्व जिजाऊंना पहिल्यांदा मनापासून सलाम. ह्या पवारांच्या जिजाऊ आहेत आणि ह्या खऱ्या अर्थाने पवारांच्या जिजाऊ नसून पुणे शहराच्या, महाराष्ट्राच्या, देशाच्या जिजाऊ. खरं तर मी बघितलं की लाल महालात आलो आणि विचार केला की काय इथं असेल. इतिहास वाचला होता, सोन्याचा नांगर इथनं फिरवला होता आणि सोन्याचा नांगर फिरवला होता त्यावेळेस बघितलं की सोन्यासारख्या माणसांना तुम्ही पुरस्कार दिला, ते खूप महत्वाचं होतं. आजचं युद्ध हे वेगवेगळ्या पद्धतीने लढलं जातं. त्यावेळी शाहिस्ता खानाची बोटं आपण कापली होती, तुम्हाला सर्वांना इतिहास माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. शाहिस्ता खानाची बोटं कापली होती, ह्याच लाल महालात कापली होती ती. हे सगळं बघत असताना जेव्हा अमित राजे त्यांच्या ह्याच्यातनं सांगत असतात त्यावेळी आम्ही किती वेळा प्रेरणा घेतो त्यांच्यापासनं. आमच्या इथे संजय भैलुमे सर आहेत, ज्यांच्यामुळं मी त्यांचा विद्यार्थी आहे मी. इथं ज्यांच्या सामाजिक शाळेत मी शिकलो असे शिरीष मोहिते इथं आहेत, ज्यांच्या नातेवाईकांचा कुठेतरी एक प्रेरणास्रोत असतो असे माझे मामा असू देत, माझे भाऊ असतात, ते अनिल पवार इथं आहेत. ह्या सगळ्यांच्या माध्यमातून मी घडलो. आणि इतिहास नुसता वाचायचा नसतो, तो तो घडवायचा असतो, त्यांनी मला कधी सांगितलं होतं. पण हा नुसता घडवायचा नसतो, तर घडवणारे कोण आहेत ते बघायची संधी आज तुमच्या माध्यमातून मला बघायला मिळाली. आणि हे सगळे इतिहास घडवणारे तुम्ही एका व्यासपीठावर आणले, ते खूप महत्वाचं होतं. मी मगाशी नावं बघितली, कुठे गेलो तर अमित राजे आणि आम्ही सारखं चर्चा करत असतो, त्यांच्या नावात आम्ही राजे पण कायम बघितलेलं आहे. पण राजे पण तुम्ही राजा आहात, पण त्यांच्याबरोबर बघितलं तर एखादा आपल्याला कार्यक्रमाला एखादा राजा लागतो तर त्यांच्या नावात राजेंद्र आहे, ते राजेंद्र पवार सर इथं बसलेले आहेत. पण राजाच्याकडे विकासाची बुद्धी असावी लागते आणि विकासाची दिशा असावी लागते, म्हणून त्यांनी जो महाराष्ट्राचा विकास केला, ज्यांनी सर्वांच्या आयुष्यात लाईट आणली, ते लाईट आणणारे, प्रकाश आणणारे राजेंद्र सर आपल्या इथं बसलेले आहेत. मी दुसरं बघितलं की सुनीता राजे किसन पवार नाव वाचलं आणि राजेंबद्दल काय बोलावं विचार करत होतो. त्यांचं बघितलं तर साहित्य क्षेत्रातलं काम आहे, पण बघितलं तर त्यांच्यामध्ये बघा सुनीता राजे किसन पवार, किसन म्हणजे कोण? कृष्ण. कृष्णाने काय सांगितली? भगवद्गीता. आणि भगवद्गीता सांगितली म्हणजे तो साहित्यिक होता आणि ह्या पण साहित्यिक आहे. कसं जुळून आलंय बघा ना. मी सहज बघितलं की ह्याच्यात एखादा संग्राम करायचा असेल, जो पवार घराण्याने संग्राम केला, आज 4-4 लाख लोक जोडलेले, सोपं नाहीये. हा संग्रामच आहे ना, आजच्या काळातला तो संग्रामच आहे. त्याच्यासाठी एखादे संग्राम सर असावेत म्हणून तुम्ही संग्राम सरांना बोलवलं. कार्यक्रम एखादा प्रफुल्लित व्हावा, चांगला आनंददायी व्हावा म्हणून तिथं प्रफुल्ल सरांना बोलवलं. आणि ह्याच्या पाठीमागं दुधाने सरांचं मी मगाशी बघितलं की मी म्हटलं पवार आहेत का दुधाने आहेत नक्की, मला पवार ऐकू आलं पहिल्यांदा. मी तिथं पाठीमागं पवार सर आहेत आपले पोलीस खात्यातले, त्यांना विचारलं आवर्जून, ते म्हटलं यांचं नाव काय, तर म्हटलं दुधाने आहेत.
त्यांचा मगाशी वाचत होतो, मी तुमचं ऐकलं तर विरगळीच्या बाबतीत ऐकलं, ज्या विरगळी तुटल्या होत्या, फुटल्या होत्या, शौर्य, त्या विरगळींना तुम्ही एक केलं आणि त्या विरगळींना एक करून परत एक जिवंत इतिहास केला. जिवंत इतिहास करताना दुधाने अभिषेक करावा लागतो, त्या दुधाने तुमचं आडनाव आहे. तुम्ही नीट बघा, दुधाने तुमचं आडनाव आहे, दुधाने तुम्ही अभिषेक केला आणि परत एकदा एक इतिहास निर्माण केला. आणि अंकुश पवार सर आहेत, त्यांच्या इथं बघितलं, मला वाटतं डॉक्टर अंकुश पवार तेच आहेत ना, निखिल अंकुश पवार डॉक्टर आहेत ना, हाड वैद्य आहेत. पण तुम्ही बघा, तुम्ही शस्त्रांनी त्यावेळेस इतिहास लढला होता, त्यावेळेस समाज निर्माण करण्यासाठी एक इतिहास लढायचा होता, त्यावेळेस तुम्हाला तिथं अंकुश पाहिजे होता. आज त्याच शस्त्रांनी कुठेतरी इतिहास लढावा लागतो, म्हणून हाडाचा वैद्य पण तुमच्यात आहे. मला वाटतं शस्त्र त्या काळात वेगळ्या पद्धतीने वापरली होती आणि आजच्या काळात वेगळ्या पद्धतीने वापरल्या जातात, म्हणून हे सगळं जुळून आलेलं असतं. तर मला वाटतं हा निव्वळ योगायोग नाही, तर देवानी बसवलेलं हे अधिष्ठान आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर ह्या सगळ्यांना दिशा द्यायचं काम जे अमित राजेंनी केले, ते माझे जवळचे मित्र आहेत, त्यांनी माझ्यापेक्षा आता ते जास्त चांगलं भाषण करतील, मी काही जास्त वेळ घालवत नाही. पण मी तुम्हाला सांगतो थोडक्यात की आम्ही ज्यावेळेस बघितलं की पुणे शहरातली गुन्हेगारी वाढत चालली होती, युवा शक्ती राष्ट्रशक्ती उद्याची महासत्ता ही पण ही महान राष्ट्राकडे गेली पाहिजे, ह्याच्यासाठी सर्वांनी काम केलं पाहिजे. अमेरिका पण महान राष्ट्र आहे, आपण बघितलं तिथं गोळीबार होतात, पण असं अमेरिका आम्हाला नको आहे, आम्हाला महान राष्ट्राकडे जाणारे महासत्ता पाहिजे आणि ती भारतच होऊ शकते. ती भारत का होऊ शकते त्याच्या पाठीमागं जर बघितलं तर त्याच्यासाठी पवार घराण्यांसारखी घराणी असली पाहिजे आणि एकत्र कुटुंब पद्धत कशी असावी, त्यातली संस्कृती कशी असावी, त्यातले संस्कार कसे असावेत, हे सगळं काम पवार घराणं करतात. त्यांचा आदर्श आज माझ्या पुढे आहे. मी तुम्हाला सांगतो की गुन्हेगारी कमी करण्यासाठी आम्ही काम केलं, 325 गुन्हे 192 आले, गुन्हेगारांच्या धमक्या आल्या, सगळं जगाला माहिती आहे ते सगळं. पण हे सगळं करत असताना 26/11 मेणबत्ती पेटवलेला तुम्हाला माहिती आहे की दहशतवाद माहिती होता, गुन्हेगारी चौकातल्या मुलींना छेडण्यापासून ते दाऊद इब्राहिमपर्यंत गुन्हेगारी माहिती होती. नक्षलवाद हा कुणाला माहीत नव्हता. जिथं नक्षलवादात आपले आदिवासी लोक जात होते, पोलीस कुटुंब शहीद होत होतं, अशा कित्येक घटना घडत होत्या. तिथं 8.5 वर्षापूर्वी सागर पवार, आम्ही सगळ्यांनी बसलो, शिरीष मोहिते असू देत, पियुष असू देत, ही सगळे गणेश मंडळांची मुलं की आता आपल्याला ह्याच्या पुढे जाऊन काम करावं लागेल. मग त्यावेळेस आम्ही तिकडे गडचिरोलीमध्ये गेलो, सरकारी व्यवस्थेतल्या त्रुटी बघितल्या, ज्याच्यावर नक्षलवादी प्रोपोगंडा करतात, हे सगळं त्याच्यावर बघितलं आणि ते सगळं काम आम्ही उभं केलं आणि ते सक्सेस झालं. मी काय काम सांगत बसत नाही, मगाशी सांगितलेलं आहे. हे सगळं एवढं उभं राहिलं की ज्यांच्या हातात AK-47 होती आज त्यांच्या हातात पेन आहे, ज्यांच्या डोक्यात हिंसा होते त्यांच्या डोक्यात आज अहिंसा आहे. आणि तुम्ही मागच्या दोन तुम्ही बघितलं तर 50 वर्ष जे झेंडे जाळत होते आज ते झेंडा वंदन करतात. हा जो बदल होता ना, हा बदल कोणामुळे झाला? हा बदल झाला आमच्या सगळ्या मित्रांमुळं, ज्यांच्या मी मगाशीच म्हटलं, मी सगळ्यात मुद्दाम सागर पवारांचं नाव मुद्दाम सगळ्यात शेवट ठेवलं होतं, कारण 4 लाख लोक जोडायची म्हणजे एखादा महासागरासारखं pawar घराणं जोडणं सोपं नसतं. मग महासागर जर तुम्हाला उभं करायचं असेल तर एखादा सागर लागतो, पण हा विजयरथ न्यायचा असेल तर विजयताई लागतात आणि त्या विजयताई त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभ्या आहेत. मला वाटतं ह्या सगळ्यांच्या माध्यमातून मी तुम्हाला एकच शब्द देतो, pawar घराण्यांचं खरं तर शब्द देणं अवघड आहे खरं, कारण मगाशी अनिल पवार माझे जे मोठे भाऊ आहेत ते सांगत होते की अरे pawar घराणं आमचं एवढं एकत्र आलेलं आहे ना, माझा एक प्रॉब्लेम झाला होता म्हटले, प्रॉब्लेम झाला आणि मी एकाला फोन केला आणि फोन केल्यानंतर अर्ध्या तासात माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. मी विचार केला की एवढं मोठं नेटवर्क जे कदाचित एअरटेलला जमलं नसेल, जे BPL जमलं नसेल, ते एअरटेल म्हणजे जे नेटवर्क आज pawar घराण्यांचं आहे, एवढं सोपं नाही अर्ध्या तासात प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं. आणि आपल्याला होऊन गेलेलं वय जेव्हा आपल्याला पोटातनं भेटायला येतं तेव्हा एखादा राहुल असला पाहिजे. म्हणून त्या राहुल सरांनी आम्हाला ज्यावेळेस मदत केली, त्यांच्या माध्यमातून किती वेळा आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, त्याच्यामुळे व्यवसायात पण वेगळी भरारी आम्ही घेतलेली, त्यांना ती भरारी माहिती आहे तशी, मी त्याच्याबद्दल काही सांगत नाही. पण असे pawar घराणं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, म्हणजे नातेवाईकांच्या माध्यमातून अनिल पवार आहेत माझ्याबरोबर, मित्रांच्या माध्यमातून सोशल वर्क करणारे आमचे गणेश मंडळांचे पवार 2-3 इथं बसलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून हे करत असताना एखादा बिझनेसमध्ये कसं पुढे जायचं म्हणून राहुल पवार आहेत. आणि या सगळ्यांना कुठंतरी देवाचं अधिष्ठान लागतं, ज्यांच्या नावात मगासपासनं महेश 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 येते, ही जी नावं आहेत शंकराचं, जे सूत्रसंचालन करताना बोलतायत सारखे, त्या उमेशचं नाव मुद्दा म्हणजे आवर्जून घेतो, उमेश बरोबर ना, तर उमेशचं नाव आवर्जून घेतो की ह्या सगळ्यांपाठीमागे कुठेतरी देवाचं अधिष्ठान लागतं. असे सर्वजण तुम्ही pawar घराणे एकत्र आलात आणि असाच तुमचा विजयी रथ सातत्याने विजय त्यांच्या माध्यमातून चालू राहू देत. सागर शेठला आम्हाला सातत्याने ठेवत जा आमच्या बरोबर, त्यांच्यामुळे आम्ही प्रेरणा घेतो. आणि ह्या गडचिरोलीमधला जो खरं सांगतो नक्षलवादी आज हजारो आदिवासी म्हणजे मृत्यू पावण्यापासून वाचलेले आहेत, पोलीस वाचलेले शहीद होण्यापासून, ह्याच्या पाठीमागं जर सगळं ह्याच्या पाठीमागं कोण असेल तर आमचा 24 जणांचा एक TP group आहे, त्यात अमित राजे आहेत, सागर पवार आहेत. मला वाटतं हे जी धान्य तुला केली आणि जे केले त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. पण हे गडचिरोलीमधलं जे जागतिक रेकॉर्ड झालं हे मनापासून pawar घराण्यांना समर्पित पण करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.